नमस्कार, आपण पाहताय लोकसेवा वार्ता. वांगणी ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना बुरशीयुक्त खराब औषधे देण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तसेच या औषधांबाबत तक्रार करणाऱ्या रुग्णांशी कर्मचाऱ्यांकडून अत्यंत उर्मट, दमदाटीची व अपमानास्पद वागणूक केल्याचे उघड झाले आहे. दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी रेणुका शिंदे तपासणीसाठी रुग्णालयात गेल्या असता देण्यात आलेल्या औषधांमध्ये काळे बुरशीयुक्त डाग आढळले. हा प्रकार उजेडात आल्यानंतर 10 डिसेंबर 2025 रोजी त्या पुन्हा रुग्णालयात जाऊन जाब विचारला असता एक गोळी खाल्ली म्हणून काय मेली असती का, असा उत्तर संबंधित वांगणीतील शासकीय रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी दिले. दिवसेंदिवस वांगणीतील शासकीय रुग्णालयातील कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार वाढत चालला आहे. संबंधित वैद्यकीय अधिकारी व संबंधित वरिष्ठ अधिकारी यांचा या रुग्णालयातील कर्मचाऱ्यांवर वचक नसल्याकारणाने एक कर्मचारी माजुरडे बनत चालले आहेत. वरिष्ठ अधिकारी ACमध्ये बसण्यासाठी नेमले आहेत की काय, अशी प्रतिक्रिया नागरिक देत आहेत. तरी संबंधित माजुरड्या कर्मचाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी मनसेकडून केली जात आहे. प्रतिनिधी विश्वदीप गायकवाड, लोकसेवा वार्ता, वांगणी.
माझं नाव आहे रेणुका सुनील शिंदे. मी चेकअपसाठी आलेली. मला उलटी, चक्कर आणि ताप होतं. तर मी चेकअप करून मेडिसिन घ्यायला गेली, तर त्यांनी मला गोळ्या दिल्या. तर त्या गोळ्या काळ्या दिसत होत्या. काळ्या दिसत होत्या तर मी सिस्टरना सांगितलं की गोळी काळी दिसते. तर ते बोलले, कुठे दिसत आहेत काळ्या? तर म्हणलं काळे आहे औषध. मग त्यांनी चेंज करून दिल्या. त्याच्यानंतर परत आज मी चेकअपला आले. चेकअपला आल्याच्या नंतर त्यांनी मला एक डॉक्टर चिल्ले आणि त्यांच्या सिस्टर दोन, त्यांनी मला आतमध्ये बोलवलं आणि विचारलं की तुम्ही हे न्यूजला कशाला दिलं म्हणून, गोळी काळी आली म्हणून. तर ते मला ओरडत होते की एका गोळीने काय होते, कोण मरत नाही एक गोळी खाल्ल्याने.
बातमीच्या स्वरूपातच मला माहिती समजली होती. तर रुग्ण शिंदे नावाचा आहे अशी प्राथमिक माहिती समजली. तर आपण चौकशी केली होती. तर ते गंगाधर पगारे साहेबांना कळवलं होतं का असा असा प्रकार वांगणीच्या PHCमध्ये घडतोय. त्यावर त्यांनी तात्काळ इथे चौकशी केली होती. परंतु आज रुग्ण वापस रुटीन चेकअपला आल्यानंतर त्याचा चेकअप झाल्यानंतर त्यांना आतमध्ये बोलावून जाब विचारला गेला. चिले म्हणून कोणतरी मॅडम होत्या डॉक्टर आणि त्यांचे दोन सहकारी होते. हे जाब विचारणे कितपत योग्य आहे? आणि जाब विचारला म्हणजे एका गोलीने माणूस मरतो का, या भाषेत जर रुग्णांशी बोलणं असेल तर 100% या हॉस्पिटलकडे दररोज फेरा मारून बघण्याची गरज आहे.
काय जाब विचारला त्यांनी?
परंतु हे वांगणीतले राजकारणी आणि समाजकारणी ठेकेदार बनले आहेत, त्याच्यामुळे वांगणीतल्या लोकांकडे आणि हॉस्पिटलकडे लक्ष नाही यांचं. हॉस्पिटलला कोणताही सामाजिक कार्यकर्ता येत नाही. मागे देखील मनसेने आवाज उठवला होता, आत्ता देखील या गोष्टीत आपण सोडणार नाही या लोकांना. यांची चूक आहे तर यांना त्याची भरपाई भोगावीच लागेल. एक माणसाच्या मृत्यूची किंमत यांना समजत नसेल म्हणून नालायकपणाचा कर झाला हा. एका गोलीने माणूस मरतोय का, ही स्टेटमेंट अयोग्य आहे आणि यांचा निषेध करतोय. आणि प्राथमिक पातळीवर चौकशी केली, जी काही स्टेटमेंट होती रुग्णाची देखील घेतली, रुग्णांनी स्टेटमेंट दिलेली. आता आपण यांच्या चौकशीचा फेरा मागे यांच्या लावू आणि 100% रुग्णाला न्याय देण्याचा प्रयत्न करू. आणि या हॉस्पिटलमध्ये जे चुकीचे प्रकार चालतात ते तात्काळ बंद झाले पाहिजे, नाहीतर आमदार साहेब यांना, खासदार साहेबांना आणि कलेक्टर आणि जे कोणी आपले अधीक्षक आहेत गंगाधर पगारे साहेबांना, यांना मी रीतसर पत्रव्यवहार करणार आहे आणि वांगणीच्या PHC ला टाळं लावा. जर लोकांना इथे येऊन मरण स्वीकारावं असं वाटत असेल, म्हणजे या डॉक्टर लोकांना रुग्ण वाचवण्याचं यांच्या तत्वात आहे का नाही समजत नाही अद्यापही. या भाषेत यांची वर्तवणूक आहे इथे. एकच आरोग्य केंद्र आहे आणि त्याला सुद्धा पावसाळ्यात गलती लागलेली आहे. आपण आवाज उठवल्यानंतर त्याला ताडपत्री तात्काळ 2-3 दिवसात टाकली गेली. म्हणजेच राजकारणी राजकारण करण्यात व्यस्त आहेत आणि समाजकारणी म्हणून फक्त मनसेच काम करते इथे. या लोकांना लाजा कशा वाटत नाही? लोकांच्या घरी मत मागायला गेल्यानंतर लोक यांना हाकलून का नाही देत? हा प्रश्न इथं उपस्थित होत आहे. आणि गंगाधर पगारे साहेबांना सांगणार आहोत आम्ही प्राथमिकपणे भेट घेऊन, जर वांगणीच्या PHC मध्ये जर लोकांना सुखसुविधा भेटणार नसेल तर त्याला टाळं ठोका. आमची लोक बदलापूरला गेली तरी हरकत नाही. धन्यवाद.